जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. 2-3 दिवस YouTubeवर दिसत नव्हतो, पण आजपासून आपण दररोज YouTubeवर भेटणार आहोत. ठीक आहे, तर आजपासून आपण एक विशेष लेक्चर सुरू केला आहे. तुम्हाला दिसेल स्पेशल मुंबई पोलीस भरतीसाठी आपण प्रश्न घेत आहोत, ज्यामध्ये अतिसंभाव्य प्रश्नांचा आणि PYQ चा देखील समावेश असणार आहे. आता हे लेक्चर फक्त मुंबईसाठीच उपयुक्त असेल का? असं काही नाही. जे विद्यार्थी पुढे परीक्षा देणार आहेत किंवा ज्यांच्या आता येणाऱ्या भरतीमध्ये ज्यांना असं वाटतंय की मला खाकी वर्दी हवी आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे लेक्चर उपयुक्त असणार आहे. दररोज आपलं लेक्चर 12 वाजता लाईव्ह असेल, पण आज काही कारणानंतर माझं लेक्चर रेकॉर्डेड होत आहे. तरीही सगळ्यांनी व्यवस्थित सगळे प्रश्न बघायचे, सेशनला लाईक करायचे आणि कमेंटमध्ये सांगायचं लेक्चर कसं वाटलं ते. भेटूयात कुठे? पुढच्या प्रश्नाला. <laughs> चला पहिल्या प्रश्नाला भेटू आपण. आज गुरुवार आहे. गेल्या आठवड्यातील सोमवारी 3 फेब्रुवारी ही तारीख होती, तर पुढील आठवड्यातील शनिवारी कोणती तारीख येईल? 15 फेब्रुवारी, 22 फेब्रुवारी, 10 फेब्रुवारी आणि 18 फेब्रुवारी. बर, आता तुम्हाला हवं त्या पद्धतीने करू शकता. गेल्या आठवड्यातील सोमवारी 3 तारीख होती, पुन्हा 7 दिवसांनी सोमवार येणार 10, मग सोमवार नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार. गुरुवारी काय तारीख असणार आहे? 13 तारीख असणार आहे. ही जी 13 तारीख आहे हा काय आहे? आजचा दिवस. त्यांनी सांगितलंय पुढील आठवड्यातील शनिवारी. त्यानंतर शुक्रवारी असणार 14 तारीख, शनिवारी असणार 15 तारीख. म्हणजे ज्यांचं उत्तर 15 आलं असणार ते चुकले. का माहितीये? पुढील आठवडा म्हटलंय. हा झाला गेला आठवडा, हा आजचा आत्ताचा आठवडा चालू येतो आणि पुढील आठवडा. मग 15 अधिक 7 काय तारीख असणार? 22 फेब्रुवारी. पर्याय क्रमांक असणार आपला दुसराच, हो ना. आज गुरुवार, गेल्या आठवड्यातील सोमवारी 3, तर पुढील आठवड्यातील शनिवारी झाली 22 फेब्रुवारी ही तारीख. त्याच्यानंतरचा पुढचा घड्याळाचा प्रश्न. सचिनचं घड्याळ प्रत्येक तासाला 4 सेकंद पुढे जातं. सोमवारी सकाळी 11 वाजता बरोबर लावलेलं घड्याळ त्यानंतर येणाऱ्या शनिवारी सकाळी 11 वाजता कोणती वेळ दाखवेल? 11 वाजून 8 मिनिटं, 11 वाजून 2 मिनिटं, 11 वाजून 30 मिनिटं तर 11 वाजून 48 मिनिटं. आता जे हे काही प्रश्न घेत आहे मी, हे खूपदा विचारलेले आहेत, वारंवार रिपीट झालेले प्रश्न आहेत. तुमचे तोंडपाठ झाले असतील, पण तरीही प्रश्न काही काही वेळेला शेवटी चेंज केला जातो, है ना. म्हणजे दिसणार तर हत्तीच आहे, तुम्हाला वाटेल अरे हत्तीचाच प्रश्न आहे, पण शेपूट वाघाची दिली जाईल मग 1 मार्क जाईल ना. ठीक आहे, त्यामुळे प्रश्न शांततेत वाचत चला. बघा, प्रत्येक तासाला 4 सेकंद पुढे, 1 तास बरोबर 4 सेकंद पुढे. मग 24 तासाला, 24 तास म्हणजे एक दिवस, 24 गुणिले 4 96 सेकंद पुढे, हो ना, एका दिवसाला 96 सेकंद पुढे जाणार. मग सोमवारी सकाळी 11 वाजल्यापासून ते शनिवारी सकाळी 11 वाजेपर्यंत किती दिवस आहेत? मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे 5 दिवस आहेत. हे 24 तास म्हणजे एक दिवस बरं. मग आता सोमवार ते शनिवार टोटल 5 दिवस झाले. एका दिवसाला 96, 5 गुणिले 96 480 सेकंद. याला आपल्याला मिनिटात कन्वर्ट करायचंय. 60 ने बघा 8 48, ते घड्याळ काय जाणार? 8 मिनिट पुढे जाणार का मागे जाणार? इथे जर पुढे दिलंय तर आपल्याला पुढेच जायचंय, हो ना. मग कशाच्या पुढे? तर जी वेळ दिली 11, 11च्या पुढे 8 मिनिटं. आपल्याला घड्याळात किती वाजल्यासारखे दिसतील? तर 11 वाजून 8 मिनिटं वाजल्यासारखे दिसतील आणि आपला पर्याय येणार पहिलाच. आज सकाळी म्हणजे सोमवारी 11 ते शनिवारी 11 5 दिवस आहे. एका दिवसाला 96 सेकंद पुढे म्हणजेच 5 दिवसाला 5 गुणिले 96 480 सेकंदाला आपण 60 ने भागलं, आलं 8 मिनिटं पुढे ते घड्याळ गेले. सेशन लाईक करून घ्यायचंय. पुढचा संख्या मालिकेचा प्रश्न 54 43 34 27 22 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 20 19 18 आणि 17. गॅप बघा, 54 43 34 27 22. 54 आणि 44 एक 11चा गॅप, 9चा गॅप, 7चा गॅप, 5चा गॅप, 3चा गॅप. 22 मधनं 3 गेले, उरले 19. विषम संख्यांचा गॅप त्यांनी इथे आपल्याला दिलाय. सोपाच प्रश्न होता. लयबद्ध मालिकेचा प्रश्न. पुढच्या अक्षर मालिकेत गाळलेल्या जागा भरा. A underscore B double A underscore A underscore B underscore A B. चार ऑप्शन आहे, A B double A double B double A double A B A A B A B. मग आता बघा, A B A A B A B double A B एक गट झाला, डबल ए बी दुसरा गट झाला, डबल ए बी तिसरा गट झाला, डबल ए बी चौथा गट झाला. म्हणजे जी काही मालिका होती ती रिपीट आली. किती वेळा? 4 वेळा. सेम टू सेम आहे, double A B double A B double A B वाली. मग आता आपण रिकाम्या जागी काय काय घेतलंय? ए बी ए ए आणि पर्याय घेतला आहे आपला पहिलाच.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न, हेट हा शब्द 8 1 7 5 असा लिहिल्यास लव हा शब्द कसा लिहाल? काय सांगितलंय? 14 14 25, 13 12 10, 11 12 26, 12 15 95. Hate HATE 8 1 7 5. मग आता LOVE. मग आता सगळ्यांनी इथे नीट लक्ष द्यायचंय. ABCD लिहिते, तुम्हाला येते का? बघा यांना नंबर देऊयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. याला पण सेम का ते सांगते. एच कितीवर आहे? 8 वर आहे, बरोबर. ए 1 वर आहे, टी 7 वर दिलाय म्हणून आपल्याला इथे पण 1 ते 13 नंबर द्यावे लागले. ई 5 वर आहे, एल कितीवर आहे? 12 वर, ओ कितीवर आहे? 12 वर, व्ही कितीवर आहे? 5 वर, ई कितीवर आहे? 5 वर. उत्तर काय आलं? 12 12 5 5. मग आता हे पण नाही समजतंय का? काय सांगितलं मी? एल कितीवर आहे? 12 वर, ओ कितीवर आहे? 12 वर, व्ही 5 वर, ई 5 वर. मग आता 12 12 5 5 तर आपल्याकडे आहेच नाही. मग आता अशा वेळेला तुम्ही काय कराल? पटकन सांगा, चला पटकन. आणि जर आपण असा विचार केला की इथे 13 झालं, मग आता इथे 14, इथे 15, इथे 16, इथे 17. बरं आता बघू, एल 15 वर आहे, 15 वाला ऑप्शन आहे, एल तर 12 वरच दिलाय. मग आता इथे जर झालं मग ओ 15 वर आहे, ठीक आहे, हा 12, हा 15, मग हा व्ही 9 वर आला. काय जमतंय का? याचं उत्तर 12 12 5 5 पाहिजे, ऑप्शन मध्ये नाहीये. दुसरं कुठलं लॉजिक लागतंय का बघा आणि मला सांगा. ठीक आहे, जाऊयात पुढल्या प्रश्नावर. तयार असाल तुम्ही सगळे तर चला पुढला प्रश्न बघा. एका रांगेमध्ये विजय डावीकडनं 7वा, उमेश उजवीकडनं 12वा आहे. त्यांनी त्यांच्या जागांची अदलाबदल केली तर विजय डावीकडनं 22व्या स्थानी आला, तर रांगेत किती मुलं आहेत? 19, 31, 33 आणि 34. द्या उत्तर.
एका रांगेमध्ये विजय डावीकडनं सातवा आहे, डावीकडनं सातवा विजय, उमेश उजवीकडनं 12वा आहे. जागांची अदलाबदल, विजयच्या जागी उमेश, उमेशच्या जागी विजय, तेव्हा काय झालं? विजय डावीकडनं 22वा झाला. जेव्हा एका स्थानावर दोन क्रमांक भेटतात तेव्हा आपण दोघांची बेरीज करतो. 34 दोनदा मोजल्यामुळे वजा 1 केलं, उत्तर किती आलं? 33. म्हणजे रांगेत एकूण किती जण आहेत? तर 33 जण आहेत. आणि आपला पर्याय कुठला येतोय? तिसराच. बेरीज वजाबाकी अधिक एक वजा एक केव्हा करायचं हे व्यवस्थित लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा आपला पुढचा प्रश्न, 420886 बरोबर बलून असेल तर 840260 बरोबर किती? पुन्हा आपल्याला आपली इथे 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. बघा, 840260, 8 वर काय आहे? ओ आहे. 4 वर काय आहे? बी आहे. 0 वर काय आहे? एल आहे. 2 वर काय आहे? ए आहे. 6 वर काय आहे? एन आहे. उत्तर काय आलं? O B L A N L. पर्याय कुठला आलाय आपला? दुसराच O B L A N L वाला. पाहूयात पुढचा प्रश्न. चला, समजा कारला 8 चाकं आहेत आणि रिक्षाला 6 चाकं आहेत, तर मोटरसायकलला किती चाकं असतील? 2, 4, 6, 8. कारला चाकं 4, 4 ची दुप्पट 8. रिक्षाला चाकं 3, 3 ची दुप्पट 6. मोटरसायकलला चाकं 2, 2 ची दुप्पट 4. म्हणजे एकूण चाकं किती झाली आहेत? 4 झाली आहेत. पर्याय आपला दुसरा येणार आहे. इथे ना 12 15 9 च्या ऐवजी पण 5 पाहिजे होतं. मग आपण इथे समजा असं केलं 12 13 14 15, मग आता इथे 15 येऊ शकतं. ठीक आहे, आणि हे 5 5 प्रिंटिंग मिस्टेक आहे. मग आपण इथे पर्याय क्रमांक चौथा म्हणूयात. त्यांनी जसं दिलं तसं आपल्याला मग ऑप्शन वरनं तयार करावं लागतं. आणि नसतंच दिलं मग काही तर 12 12 5 5 दिलं असतं आपण. पुढचा प्रश्न, जर विमानाला जहाज म्हटलं, जहाजाला बैलगाडी, बैलगाडीला रिक्षा म्हटलं, तर पाण्यावर चालणारं वाहन कोणतं? विमान, मोटार, जहाज, बैलगाडी. पाण्यावर काय चालतं? जहाज. जहाजाला म्हटलंय बैलगाडी. उत्तर आपलं पर्याय चौथा झाला.
जय प्रथम दक्षिणेकडे 15 किलोमीटर चालला, त्यानंतर उजवीकडे 8 किलोमीटर चालला, तर त्याचे सुरुवातीच्या स्थानापासूनचे कमीत कमी अंतर किती? 23, 17, 16, 18. तो सर्वात प्रथम दक्षिणेकडे गेला, किती गेला? 15. मग उजवीकडे वळाला आणि किती गेला? 8 गेला. सुरुवातीपासूनचं आत्ताचं अंतर विचारलंय, मग आता 15चा वर्ग अधिक 8चा वर्ग, 15चा वर्ग 225, 8चा वर्ग 64, 22 आणि 6 झाले 28, 289 कशाचा वर्ग आहे? 17चा. म्हणजे सुरुवातीच्या स्थानापासून तो आता कुठे आहे? तर 17 किलोमीटरवर आहे आणि आपला पर्याय येतोय दुसराच. हे खूपदा विचारले गेलेले प्रश्न आहेत, त्यामुळे ह्याचा सराव व्यवस्थित करा. 1 0 3 2 5 4 प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे 7 10 9 8. 1 0 3 2 5 0 अधिक 2 2 अधिक 2 4, 1 अधिक 2 3 अधिक 2 5 अधिक 2 7. विषम संख्या आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, पण त्याआधी सेशनला लाईक करून घ्यायचे पटकन. समान संबंध ओळखा. GHI ला RST दिलंय तर प्रश्नचिन्ह QPO, JKP, JLL, LMN आणि LKJ. यासाठी आता आपल्याला पूर्ण ABCD करायची आहे. A B C D E F G H I J K L M Z Y X W V U T S R Q P O N. मग आता GHI, G च्या विरुद्ध T, H च्या विरुद्ध S, I च्या विरुद्ध R. फक्त यांनी कसं लिहिलंय तर उलट लिहिलंय, RST लिहिलंय. मग आपल्याला सेम कशासाठी करायचंय? QPO साठी. आता बघा Q च्या विरुद्ध काय आहे? J आहे. P च्या विरुद्ध काय आहे? आधी आपल्याला QPO चं उलट करायला लागेल बरं. QPO चं काय करा? OPQ करा. O च्या विरुद्ध L, P च्या विरुद्ध K, Q च्या विरुद्ध J. उत्तर काय आलं? LKJ. किंवा असं केलं तरी चालेल, I च्या विरुद्ध R, H च्या विरुद्ध S, G च्या विरुद्ध T. मग Q च्या विरुद्ध काय आहे आपलं? J, P च्या विरुद्ध K, O च्या विरुद्ध L. तरी उत्तर सेमच येईल. खूप वेळा विचारलेला प्रश्न. कन्स्ट्रक्शन या शब्दातील अक्षर वापरून खालीलपैकी कोणता शब्द बनवता येत नाही? सक्शन, कॉइन्स, कॉशन आणि नोशन. आता कन्स्ट्रक्शन या शब्दापासून काय बनवता येणार नाही? सक्शन बनवता येईल, येईल. कॉइन्स बनवता येईल, येईल. कॉशन बनवता येईल, नाही येणार. का नाही येणार? कारण की कन्स्ट्रक्शन या शब्दामध्ये ए हा वर्ण नाहीये, त्यामुळे.
श्याम रांगेमध्ये पुढून 8व्या आणि मागून 13व्या क्रमांकावर उभा आहे, तर रांगेत एकूण मुलं किती? 22, 19, 20, 21. आता पुढून 8 वर आहे, मागून 13 वर आहे, तर 13 अधिक 8 21, दोनदा मोजताय म्हणून वजा 1 करा. रांगेमध्ये एकूण मुलं किती झाले? 20 झाले. पर्याय कुठला झाला? तिसरा आपला योग्य आलाय. बघा, तुम्ही जर सेशनला लाईक आणि कमेंट केले नाहीत तर मी खूप छोटंसं लेक्चर घेईल, ठीक आहे. मग बोलू नका खूप कमी टायमाचं लेक्चर झालं म्हणून. बरं, सायंकाळी 6 वाजता अमोल घरी बसला असताना त्याच्या उजव्या बाजूच्या खिडकीतून सूर्याची प्रकाश किरणे आत येत होती, तर अमोलचं तोंड कोणत्या दिशेला होतं? उत्तर, पश्चिम, पूर्व, दक्षिण. सायंकाळी 6 वाजता अमोल घरी बसला असता त्याच्या उजव्या बाजूच्या खिडकीतून सूर्याची, चला लाईक करून घ्या. सायंकाळी 6 वाजलेत, 6 वाजले म्हणजे पश्चिमेकडनं येणार आपला सूर्यप्रकाश. कुठून येणार? पश्चिमेकडनं सूर्यप्रकाश येणार. आता जर त्याचं तोंड उत्तरेकडे असेल तर त्याच्या डावीकडनं सूर्यप्रकाश येणार, आणि जर त्याचं तोंड दक्षिणेकडे असेल तर त्याच्या उजव्या हातातनं सूर्यप्रकाश येणार. त्यांनी आपल्याला सांगितलेलं काय आहे? सायंकाळी 6 वाजता अमोल घरी बसला असताना त्याच्या उजव्या बाजूच्या खिडकीतून सूर्याची किरण आत येत होती. इकडनं येतोय सूर्यप्रकाश, याचं तोंड आहे इथे, ही आहे आपली दक्षिण दिशा, म्हणजे त्याचं तोंड कुठे आहे? तर त्याचं तोंड आहे दक्षिण दिशेला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, मार्च सप्टेंबर तर मे प्रश्नचिन्ह, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर. मार्चच्या पुढे जा, कसंही गेलं तरी चालेल. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. 6 पुढे मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर येते का बघा, बरोबर आहे. असं केलं तरी चालेल. March, April, May, September, October, November, कुठल्याही पद्धतीने केलं तरी उत्तर सेमच येतंय, फक्त मार्क घ्या आपले एक एक. आता बघा, यावेळेस पण खूपदा विचारला गेला, याआधी पण खूपदा विचारला गेलेला प्रश्न. एका सांकेतिक भाषेत अंडर हा शब्द RDN असा लिहितात, तर व्हॅले हा शब्द कसा लिहाल? 4 ऑप्शन दिलेले आहेत. अंडर UNDER. आता या शब्दातले स्वर काढायचे. स्वर कुठले आहेत? A E I O U. Cut करा, 1 2, उरले NDR, याला उलट लिहा RDN same.
व्हॅले, VALLEY, याच्यातले स्वर कट करा, ए आणि ई, उरलं VLLY, याला उलट लिहा YLLV. पर्याय आला आपला चौथाच. त्यानंतरचा पुढचा पुन्हा दिशाज्ञानचाच प्रश्न. राकेश नाट्यगृहाकडे तोंड करून उभा आहे, त्याच्या डावीकडे दक्षिण दिशा आहे. तो 3 वेळा काटकोनात उजवीकडे वळाला तर नाट्यगृह त्याच्या कोणत्या बाजूस आहे? डावीकडे, मागे, समोर, उजवीकडे. आता राकेशचं तोंड नाट्यगृहाकडे आहे, पण त्याच्या डावीकडे दक्षिण दिशा आहे. जर तो पश्चिमेकडे नाट्यगृह असेल, हो ना, तर त्याच्या डाव्या हाताला असणार दक्षिण दिशा, म्हणजे नाट्यगृह नक्कीच पश्चिमेला आहे. तो 3 वेळा उजवीकडे वळाला, एकदा वळाला, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा वळाला, कुठे आला? दक्षिणेकडे आला. आता नाट्यगृह त्याच्या कुठल्या दिशेला आहे? दक्षिणची ही उजवी बाजू होते. नाट्यगृह कुठे आहे त्याच्या आता? उजवीकडे आहे. नीट लक्ष द्या, त्याचं तोंड इथे होतं म्हणजे नाट्यगृहाकडे, त्याच्या डाव्या हाताला होती दक्षिण दिशा. ठीक आहे, तो 3 वेळा उजवीकडे वळाला, दक्षिणेकडे आला, नाट्यगृह इथे आहे, हा आहे आपला उजवा हात, म्हणून उत्तर पाहिजे उजवीकडेच. एका सांकेतिक लिपीत लव हा शब्द JMTC असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत मच हा शब्द कसा लिहावा? चार ऑप्शन दिले आहेत. आज सारखा हाच शब्द येतोय काय? लाईक करून घ्या, लाईक जर कमी असले तर बघाच. JMTC JKLMNOTUVCDE. M च्या मागे 2 पद, KLM STU ABC FGH. उत्तर आलं KSAF. ठीक आहे, तर हा होता आपला शेवटचा प्रश्न. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि उद्यापासून आपण लाईव्ह येणार आहोत 12 वाजताच याच पद्धतीचे अजून छान छान प्रश्न घेऊन येऊया. कमेंटमध्ये सांगा लेक्चर कसं वाटलं ते. थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. Thank you.